मनमाड राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यात निर्धार परिवर्तनाचं हे ब्रीद वाक्य घेऊन यात्रा सुरू केली आहे. आज ही यात्रा मनमाड शहरात महर्षी वाल्मिकी स्टेडियममध्ये निर्धार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी मंत्री फौजिया खान, प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, माजी खासदार समीर भुजबळ, आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार जयंत जाधव, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, श्रीराम शेटे, शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले, अमृता पवार, मायावती पगारे, महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे, मनमाड शहराध्यक्ष राजेंद्र पगारे आदी उपस्थित होते. यावेळी दिंडोरी शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाले यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने हा शिवसेनेला मोठा धक्का मानला जात आहे. आगामी निवडणुकीत याचा फायदा राष्ट्रवादीला तर फटका शिवसेनेला बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
येऊन नाराज झालो असं म्हणण्याची पाळी येणार नाही.
आपल्या घनघाती भाषणात छगन भुजबळ यांनी नारपार व मांजरपाडा येथील पाणी आमच्या हक्काचे असून ते कोणत्याही परिस्थितीत गुजरातला जाऊ देणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
आता प्रश्न खूप आहे, मनमाड शहराचे प्रश्न खूप आहे.
यावेळी त्यांनी नरेंद्र मोदीवर जोरदार टीका केली. ना खाऊंगा ना खाने दूंगा असे म्हणणारे मोदी राफेलमध्ये अडकले असून त्यांनी थेट पैसे खाल्ले नसले तरी अंबानीच्या माध्यमातून झालेला करार हा मोदीपर्यंत जात आहे. भुजबळ यांनी मोदी, फडणवीसवर शिवसेना यांच्यावरही हल्लाबोल केला. माझ्या विरोधात कोणतेही पुरावे नसताना मी आगामी काळात सरकारविरुद्ध प्रखरपणे आवाज उठवेल म्हणून या तुरुंगात टाकण्यात आले होते. मात्र यांच्यातून माझी निर्दोष सुटका होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांची आत्महत्या, कांद्यासह शेतमालाला मिळणारा मातीमोल भाव यामुळे संकटात सापडलेला बळीराजा याबाबत भुजबळ यांनी सरकारला धारेवर धरले. निर्धार परिवर्तन सभेत बोलताना अजित पवार म्हणाले की, गेल्या 4.5 वर्षामध्ये कालखंडात शेतकरी, कामगार, नोकरदार, व्यापारी समाधानी नाही. तरुणांना नोकऱ्या नसल्याने तरुण वर्ग निराश झाला आहे. नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी भुजबळ साहेबांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला होता. त्यामुळे उड्डाणपूल, रस्ते यासह अनेक विकासाची कामे झाली. मात्र युतीची सत्ता आल्यानंतर नाशिक जिल्ह्याचा विकास खुंटला आहे. धनराज महाले म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्याने आगामी लोकसभा निवडणुकीत दिंडोरीचा खासदार हा राष्ट्रवादीचाच असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबईच्या डोंबिवलीत भाजपच्या पदाधिकारीकडे मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा सापडला असतानाही त्यांच्यावर धातुरमातूर कारवाई करण्यात आली. हाच साठा दुसऱ्या पक्षाच्या व समाजाच्या व्यक्तीकडे सापडला असता तर त्याला तुरुंगात डांबण्यात आले असते. असे खरे तर प्रकरण गंभीर असून त्यांच्यावर मागचा मास्टरमाइंड कोण याचा शोध घेण्याऐवजी त्याला का सोडून देण्यात आले, असा प्रश्न अजित पवार यांनी उपस्थित केला. यावेळी माजी मंत्री फौजिया खान, आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार पंकज भुजबळ, माजी आमदार धनराज महाले, महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ, शहराध्यक्ष राजेंद्र पगारे, रईस फारुकी, साहेबराव पाटील, साहेबराव मढवई यांची भाषणे झाली, तर सूत्रसंचालन माजी आमदार जयंत जाधव यांनी केले. सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पूर्ण स्टेडियम भरगच्च भरले होते. प्रेरणा अडसुळेसह नाना आहिरे, Awaaz N News, Manmad.
पासून तसा मी पण कैलासवासी हरिशंकर महाले यांनी जनता दलाचं नेतृत्व ह्या विभागापासून केलं आणि त्यांच्या निधनानंतर जनता दलाचं काम सुरू केलं. मधल्या काळामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्या ठिकाणी आमदार झालो. 5 वर्ष काम केली. या 5 वर्ष काम करत असताना राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं. आदरणीय अजितदादा, आदरणीय भुजबळ साहेब त्या ठिकाणी मंत्री होते. परंतु कधीही मी शिवसेनेचा आमदार म्हणून निवडून आलोय अशी वागणूक न देता ह्या लोकांनी मला जवळ केलं आणि मला भरघोस असा निधी दिला. तो निधी देण्याचं एकच कारण होतं की कैलासवासी हरिशंकर महाले आणि आदरणीय जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब यांचे स्नेहाचे संबंध होते.
का धनराज महालेंच्या सारखे पुरोगामी विचारांची लोक पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा निर्णय घ्यायला लागले. माजी खासदार हरिभाऊ महाले यांचा आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. खासदार म्हणून त्यांनी अतिशय उत्तम प्रकारचं काम केलं. देशाच्या राज्याच्या वाटचालीमध्ये आदरणीय पवार साहेबांची साथ माजी खासदार हरिभाऊ महालेंनी कधी सोडली नाही. नेहमी साहेबांचा विचार हा योग्य अशा प्रकारची भूमिका मांडली. परंतु कधी कधी काही काही गोष्टी घडतात, त्याच्यातनं धनराज शिवसेनेसारख्या जातीवादी संघटनेच्या बरोबर गेले, आमदारही झाले. शेवटी वडिलांचा वारसा होता, जनतेचं प्रेम होतं, भरभक्कम पाठिंबा होता. परंतु हे सगळं करत असताना ज्या शिवसेनेची जवळीक त्यांनी साधली, आज शिवसेनेची अवस्था काय?
सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या काळातली शिवसेना, भाजपा सारखा पक्ष, नरेंद्र मोदींच्या नावाने संपूर्ण देशामध्ये लाट आली, हवा आली आणि मी म्हणणारे खासदार पराभूत झाले, त्यांच्या विचाराचे खासदार निवडून आले, आमदार त्यांच्या विचाराचे जास्त निवडून आले. पण महाराष्ट्राची देशाची अवस्था काय झाली? या माझ्या देशामध्ये शेतकरी समाधानी आहे का?
मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मिलना चाहिए. देतो कोण? कुठे गेलं रे बाबा तुमचं मिलना चाहिए, मिलना चाहिए, मिलना चाहिए? द्या ना रे बाबा. नो शेतकरी आत्महत्या करतोय आणि तुम्ही अरे आमचे टमाटे फेकून द्यायला लागले लोक, कांदे द्या 200 रुपये द्यायला लागले, 800 रुपये खर्च आहे, 200 रुपये देऊन काय करणार आहे मला तुम्ही सांगा. कशाला कशाला भाव नाही जा. आणि कर्जफेडी, कर्जमाफी, कर्जमाफी, काही काही झालं नाही. नुसता जुमला, इलेक्शन का जुमला बस. बेरोजगार, वर्षाला 2 कोटी लोकांना रोजगार देऊ. मागच्या 8 दिवसापूर्वी पेपरात आलं, वर्तमानपत्रामध्ये, 2 कोटी लोकांना वर्षाला नोकरी मिळाली नाही. मागच्या वर्षात 1 कोटी लोक बेकार झाले. मन की बात, एक मन की बात झाली. आमच्या साहेबांनी विचारलं बाहेर, तिथे एक युपी मधली किंवा मध्य प्रदेश कुठची तरी एक आमची भगिनी बसली होती. कैसे हो? ठीक है. फसल ठीक है? हाँ ठीक है. पैसा ठीक मिला? हाँ मिला. कोई दुख नहीं है? नहीं, ठीक है.